तेजश्री प्रधानने होणार सून मी ह्या घरची मालिकेतील मंगळसूत्र ठेवलंय जपून. कारण सांगत ॲक्ट्रेस झाली भावूक. होणार सून मी ह्या घरची मालिकेतून घराघरात पोहोचलेली तेजश्री प्रधान सध्या मराठी इंडस्ट्रीतील आघाडी अभिनेत्री झाली आहे. तिच्या प्रत्येक मालिकेवर प्रेक्षक भरभरून प्रेम करत असतात आणि आता प्रेमाची गोष्टमधील मुक्ता प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीला पडली आहे. तेजश्रीची प्रेमाची गोष्ट मालिका TRPमध्ये सुद्धा खूपच अव्वल स्थानावर आहे. तेजश्री प्रधान प्रेमाची गोष्ट मालिकेबरोबर विविध चित्रपटांमध्ये दिसत असते. तेजश्रीचा #तदेव लग्नम चित्रपट आजच 20 डिसेंबरला प्रदर्शित झाला. #तदेव लग्नम चित्रपटाच्या निमित्ताने तेजश्रीने अनेक चॅनल्सशी संवाद ठेवला. यावेळी तिने होणार सून मी ह्या घरची मालिकेतील एक गोष्ट जपून ठेवल्याचा खुलासा केला आहे. ही गोष्ट दुसरी तिसरी काही नसून तिने मालिकेतील तिचं मंगळसूत्र ठेवलं आहे. तेजश्री म्हणाली, मी होणार सून मी ह्या घरची मालिका करत होते तेव्हा जान्हवीचं मंगळसूत्र खूप लोकप्रिय झालं होतं. अफाट लोकप्रियता त्या मंगळसूत्राला मिळाली. आजही कुठल्या ज्वेलरी शॉपमध्ये गेलं तरी त्याबद्दल बोललं जातं. त्यामुळे ते मंगळसूत्र खूप लोकप्रिय झाल्याने मला ते माझ्याकडे ठेवायचं असं ठरवलं, कारण आयुष्यातली पहिली लोकप्रिय झालेली ही गोष्ट होती. तर मी होणार सून ही या घरची मालिकेतील मंगळसूत्र जपून ठेवलंय. सेटवरच्या अशा काही गोष्टी ॲक्ट्रेसने सांगून भावूक होताना दिसली. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.